नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या बारावीच्या परीक्षेत यंदाही निकालात मुलींनी बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. इंद्रायणी महाविद्यालयाच्या उज्ज्वल परंपरेला साजेसा निकाल यंदाच्या वर्षीही लागला असून कला, वाणिज्य, विज्ञान, तंत्रशिक्षण या शाखांमध्ये विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केले आहे. विज्ञान शाखेतून मिताली संजय फडतरे या विद्यार्थिनीने चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के इतके गुण प्राप्त करीत प्रथम क्रमांक पटकावला. वाणिज्य शाखेतून श्रुतिका जाधव या विद्यार्थिनीने नव्वद पूर्णांक पाच टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळविला. कला शाखेतून कुंदन बोरे या विद्यार्थ्याने शहाऐंशी पूर्णांक सतरा टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक, तर तंत्रशिक्षण विभागातून विनायक होटकर या विद्यार्थ्याने शहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. विज्ञान शाखेचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के, वाणिज्य शाखेचा निकाल पंच्याण्णव पूर्णांक अठरा टक्के, कला शाखेचा निकाल शहात्तर पूर्णांक सहासष्ट टक्के, तर तंत्रशिक्षण शाखेचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के लागला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे, कार्यवाहक चंद्रकांत शेटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, उपप्राचार्य प्राध्यापक संदीप भोसले व सर्व पदाधिकारी आणि शिक्षकांनी अभिनंदन केले व पुढील शैक्षणिक कार्यासाठी शुभेच्छाही दिल्या. इंद्रायणी महाविद्यालयाचा शाखानिहाय निकाल पुढील प्रमाणे. विज्ञान शाखा मिताली संजय फडतरे चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, उन्नती राजेश ठाकूर ब्याण्णव पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, आकांक्षा पोपट दाभाडे एकोणनव्वद पूर्णांक पन्नास टक्के. वाणिज्य शाखा जाधव श्रुतिका विकास नव्वद पूर्णांक पाच टक्के, गोपाळे श्रुती प्रकाश अठ्ठ्याऐंशी टक्के, काशीद कृष्णराज धनंजय अठ्ठ्याऐंशी टक्के, गरुड मयुरा अमोल चौऱ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के. कला शाखा बोरे कुंदन संदीप शहाऐंशी पूर्णांक सतरा टक्के, चिलप मयुरी निलेश सत्याहत्तर पूर्णांक सदुसष्ट टक्के, वाघमारे कोमल राजेभाऊ पंच्याहत्तर पूर्णांक तेहतीस टक्के. तंत्रशिक्षण होटकर विनायक मल्लिकनाथ शहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के, माळी अथर्व आप्पासाहेब सदुसष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, अंकुशी प्रदीप प्रकाश सहासष्ट पूर्णांक त्र्याऐंशी टक्के. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.